जेलच्या जेलर काय या नोटीस मध्ये म्हटलेलं आहे?
मग मागच्या अनेक तारखांना मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये कोल्हापूरच्या, त्यानंतर हायकोर्टामध्ये आणि नंतर परत सेशन डिस्ट्रिक्ट सेशन्स कोर्टामध्ये कोल्हापूरच्या वेगवेगळ्या प्रकारे बेल अप्लिकेशन दाखल करण्यात आले आणि हे सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला की प्रशांत कोरटकर कसे निष्पाप आहेत, त्यामुळे त्याला जामीन मिळाला पाहिजे. हे सांगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांच्या वकिलांनाही अधिकार आहे त्यांची बाजू मांडण्याचा. परंतु ते सांगत असताना इंद्रजीत सावंत यांच्या संदर्भात जे दोन तीन पॅरेग्राफ अत्यंत आक्षेपार्ह लिहिले होते, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की इंद्रजीत सावंत हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करतात. त्यांनी अपमान अनेकदा केलेला आहे आणि जातीय सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे नोंदवलेले आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे असं सुद्धा म्हटलेलं होतं. आणि त्यावर आम्ही आक्षेप घेतल्यावर मागच्या तारखेला ते ती सुधारणा करण्यात आली. त्यांनी पुरसीच दाखल केलं की आम्ही हे जे मुद्दे आहे आम्ही प्रेस करणार नाही आणि यावेळेसच्या बेल अप्लिकेशनमध्ये तसे मुद्दे घेण्यात आलेले नाही. याच्यामधून जेव्हा कोर्टांमध्ये वेगवेगळ्या हे मॅटर दाखल झाले, वेगवेगळ्या वकिलांना त्याच्या कॉपीज मिळाल्या, याचा अर्थ ते डिफेमेशन झालेलं आहे. जे इंद्रजीत सावंत यांनी केलं नाही तशी त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज एक इतिहासाचे अभ्यासक म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची जी पत आहे, त्यांना इज्जत आहे आणि त्यांच्या शब्दाला जो मान आहे तो त्यांच्या इज्जतीवरच घाव घालण्याचा प्रयत्न मुद्दामून करण्यात आला काय असं आम्हाला वाटते. आणि ते कोणाच्या सांगण्याहून प्रशांत कोरटकरनी केलं किंवा प्रशांत कोरटकरनी सांगितलं का आम्हाला माहिती नाही, परंतु प्रशांत कोरटकरनी बेल अप्लिकेशनमध्ये अनेकदा म्हटल्यामुळे त्यांना आज आमचे सहकारी ॲडव्होकेट योगेश सावंत यांनी स्वतः जेलमध्ये जाऊन तिथले जे मुख्य वरिष्ठ जेलर आहेत अविनाश भोईर यांच्यातर्फे नोटीस सर्व्ह केलेली आहे. आणि त्या नोटीसमधून आम्ही कोणतीही नुकसान भरपाई मागितली नसली तरी सुद्धा जेव्हा आम्ही सिव्हिल किंवा क्रिमिनल दोन्ही प्रकारचे दावे आम्ही करू शकतो, नुकसान भरपाई मागू शकतो आणि ती नुकसान भरपाईची रक्कम महाराष्ट्रातल्या मराठा रेजिमेंटरीच्या कोणत्याही सैनिक जो मृतक सैनिक आहे त्याच्या परिवाराला देण्यात येईल असं सुद्धा इंद्रजीत सावंत यांनी सांगितलेलं आहे.
आज अक्षय शिंदे.